टुणकी गावात दिवाळी फराळाचा सोहळा. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच टुणकी गावाचे भूमिपुत्र माननीय संजय पाटील निकम यांनी दिवाळीच्या शुभपर्वावर ग्रामस्थांसाठी खास फराळ सोहळ्याचे आयोजन केले. या प्रसंगी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर गावात विकासासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. टुणकी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे झालेल्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी आकाश गोरे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत वैजापूर तालुक्यातील टुणकी या गावी. तर आज या ठिकाणी संजय पाटील निकम यांनी दिवाळीच्या पर्वकाळावर या ठिकाणी फराळाचं असं सर्व टुणकी ग्रामस्थांना नियोजन केलं. तर काय सांगाल भाऊ, तुम्ही टुणकी ग्रामस्थांना फराळाचं नियोजन केलं, काय सांगाल तुमची प्रतिक्रिया?
सालाबादप्रमाणे आपण याही वर्षी गावकऱ्यांसाठी एक फराळाचं आयोजन करत असतो आणि आज दिवाळीचं निमित्त साधून आपण आज एक सर्व गावकऱ्यांना एकत्रित करावं आणि गावातून एकत्रित येऊन सर्व गावाच्या विकासाच्या संदर्भात, गावाच्या प्रश्नाच्या संदर्भात, गावांच्या वेगवेगळ्या विषयावर चर्चा करावी, त्यासाठी आपण एकत्र दरवर्षी येत असतो. तसंच आजही या ठिकाणी आपण टुणकी गावामध्ये सर्व ग्रामस्थांना एकत्रित फराळाच्या निमित्तानं सर्व एकत्रित आले आणि सविस्तरपणानं गावकऱ्यांनी मंदिर असेल, हनुमान मंदिराचे काम असेल, त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभागातील डोम असेल, अशा अनेक प्रश्नांना या ठिकाणी प्रस्तावांना आमदार बोरनारे सरांनी मान्यता दिलेली आहे आणि ती कामं कशी करून घेता येईल या संबंधीचं नियोजनही आज या ठिकाणी झालं आणि त्यानिमित्तानं सर्व गावकऱ्यांची भेट होऊन सर्वांना शुभेच्छा या निमित्तानं देता आल्या.
भाऊ, आता काही थोड्याच दिवसात जिल्हा परिषदेची निवडणूक लागणार आहे आणि तुम्ही सांगितलंय की कोणी आपल्या गावातला जर इच्छुक उमेदवार असेल, परंतु म्हणजे गावकऱ्यांचं देखील काहींचं म्हणणं असं आहे की स्वतः तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवावी.
बरोबर आहे, गावकऱ्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण खरं म्हणजे मी राजकारणाच्या माध्यमातून थोडंसं आता अलिप्त होण्याचा मी प्रयत्न करतोय, परंतु अलिप्त काही होता येत नाही. परंतु एक सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि लोकांशी जोडलेली नाळ त्या माध्यमातून सातत्यानं आपण लोकसंग्रहात असतो आणि ही निवडणूक जिल्हा परिषद शिऊर गटातून आपण लढावी अशा प्रकारची अनेक जणांनी सूचना केलेली आहे. अनेक नेते मंडळींनी आपल्याला या ठिकाणी विचारणा केलेली आहे. परंतु मी आणखी काही आजपर्यंत निवडणूक लढवावी या विचारावर काय आलेलो नाही आणि त्यामुळं परत एकदा अजून ज्या वेळेला निवडणुका डिक्लेअर होतील, तारखा डिक्लेअर होतील, त्यावेळी सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार विनिमय करून जो काही सामुदायिकपणानं जो निर्णय कार्यकर्ते घेतील त्या पद्धतीनं आपण करू असं मला वाटतं.
तर हे होते संजय पाटील निकम यांनी टुणकी ग्रामस्थांना फराळाचं नियोजन केलेलं होतं आणि ते या ठिकाणी झालेलं आहे. मी हिंदवी न्यूज, आकाश गोरे, वैजापूर.